शास्ते या पुस्तकातून घेतलेले वाचन. इफ्ताहावर परमेश्वराचा आत्मा उतरला आणि इफ्ता गिलाद आणि मनश्शे ह्या प्रदेशातून कूच करून गिलादी मिस्पा येथून कूच करून अमोनी लोकांवर चालून गेला. इफ्ताहाने परमेश्वराला असा नवस केला की, तू खात्रीने अमोनी लोकांना माझ्या हाती the less तर मी अमोनी लोकांकडून सुखरूप परत आल्यावर माझ्या घरच्या दारातून जो कोणी माझे स्वागत करण्यास मला सामोरा येईल तो परमेश्वराचा मानून मी त्याचे हवन करीन. मग अमोनी लोकांशी युद्ध करावयाला इफ्ता त्यांच्यावर चालून गेला आणि परमेश्वराने त्यांना त्याच्या हाती दिले. अरोएर पासून मिनिथ पर्यंतच्या वीस नगरात आणि पुढे आबेल करामीपर्यंत त्याने त्यांची मोठी कत्तल उडवून त्यांचा मोड केला. अशा प्रकारे इस्रायल लोकांनी अमोनी लोकांचा नक्षा उतरवला. इफ्ता मिस्पा येथे आपल्या घरी आला तेव्हा त्याची मुलगी डफ वाजवीत आणि नाचत त्याला सामोरी आली. ती त्याची एकुलती एक मुलगी होती. तिच्याशिवाय त्याला दुसरा मुलगा अथवा मुलगी नव्हती. तिला पाहताच आपली वस्त्रे फाडून तो म्हणाला, हाय हाय मुली, तू माझे मन खचविले आहेस. तू माझ्यावर मोठे संकट आणले आहेस. परमेश्वराला मी शब्द दिला आहे, आता मला माघार घेता येत नाही. ती त्याला म्हणाली, बाबा, परमेश्वराला तुम्ही शब्द दिला आहे तेव्हा तुमच्या तोंडून निघालेल्या शब्दाप्रमाणे माझ्या बाबतीत करा.
कारण परमेश्वराने तुमचे शत्रू जे अमोनी लोक त्यांचा सूड तुमच्या वतीने घेतला आहे. ती आपल्या बापाला पुढे म्हणाली, मात्र माझ्याकरिता एवढे करा की मला दोन महिन्यांचा अवधी द्या, म्हणजे मी माझ्या मैत्रिणींबरोबर जाऊन डोंगरातून फिरत मला कौमार्य अवस्थेतच मरावे लागत आहे ह्याबद्दल शोक करीन. तो म्हणाला, जा. आणि त्याने तिला दोन महिन्यांकरिता पाठवून दिले. मग ती आपल्या मैत्रिणींबरोबर जाऊन डोंगरावर फिरत आपल्याला कौमार्य अवस्थेतच मरावे लागत आहे ह्याबद्दल शोक करत राहिली. दोन महिन्यांनंतर ती आपल्या बापाकडे परतली. तेव्हा नवस केल्याप्रमाणे त्याने तिच्याबाबत केले. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मथय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू मुख्य याजक आणि वडीलजन यांच्याशी दाखले देऊन बोलू लागला. स्वर्गाचे राज्य कोणा एका राजासारखे आहे. त्याने आपल्या पुत्राच्या लग्नाच्या मेजवानी दिली आणि त्या लग्नाच्या मेजवानीचे ज्यांना आमंत्रण दिले होते त्यांना बोलावण्याकरिता त्याने आपले दास पाठवले, परंतु ते येईनात. पुन्हा त्याने दुसरे दास पाठवले आणि त्यांना म्हटले की, आमंत्रितांस असे सांगा, पहा, मी जेवण तयार केले आहे, माझे बैल आणि पुष्ट पशु कापले आहेत, सर्व सिद्ध आहे, लग्नाच्या मेजवानीस चला. तरी हे मनावर न घेता कोणी आपल्या शेताला, कोणी व्यापाराला गेले.
आणि बाकीच्यांनी त्याच्या दासांना धरून त्यांचा अपमान केला आणि त्यांना जीवे मारले. तेव्हा राजाला राग आला आणि त्याने आपले सैनिक पाठवून त्या घातक्यांचा नाश केला आणि त्यांचे नगर जाळून टाकले. मग तो आपल्या दासांना म्हणाला, लग्नाची तयारी आहे खरी, परंतु आमंत्रित लायकीचे नव्हते. म्हणून तुम्ही चौवाठ्यांवर जाऊन जितके तुम्हांस आढळतील तितक्यांस लग्नाच्या मेजवानीस बोलवा. मग त्या दासांनी रस्त्यावर जाऊन बरे वाईट असे जितके त्यांस आढळले त्या सर्वांस एकत्र जमवले आणि लग्नाचा मंडप जेवणाऱ्यांनी भरून गेला. मग राजा जेवणाऱ्यांना पाहायला आत आला. तेव्हा लग्नाचा पोशाख न घातलेला असा एक माणूस त्याच्या दृष्टीस पडला. त्याला तो म्हणाला, मित्रा, तू लग्नाचा पोशाख न घालता येथे कसा शिरलास? त्याला काही उत्तर देता येईना. तेव्हा राजाने चाकरांस सांगितले, याचे हातपाय बांधून याला बाहेरील अंधारात टाका. तेथे रडणे आणि दात खाणे चालेल. कारण बोलावलेले पुष्कळ आहेत, पण निवडलेले थोडेच आहेत. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.